पाच दिवसांच्या गणपती विसर्जनाच्या वेळी वेंगुर्ले माथोणीत घातलेलं गाऱ्हाणं पाहूयात.
जय जय गजानन महाराजा. पाच दिवसाच्या गणपती मानावर इल्लले असो. प्रत्येकान आपले परी नेडीवाकडी सेवा केलेली असा. प्रत्येकान ती मान्य करून घेवची. आपलो क्लेश परिहार करतो. प्रत्येकाचा कुटुंब सुख समाधान नानाचा. प्रत्येकाच्या घरातल्या पोरग्याक नोकरी चाकरी मिळाची. त्यांचा लग्न कार्य आणलेला त्याचं लग्न व्हायचा. त्यांका मुला बाळा व्हायची. बालमित्र असलेल्या क्षणात सवायशा दिवचो. प्रत्येकाचं कुटुंब व्यवस्थित नाना होया. बाहेर असलेल्या चार पैसे मिळा होये. तुमका आनंदात खर्च करतले. प्रत्येका तुम्ही लक्ष ठेवयो. आज गोकुळ कसो नाना होयो. के गोकुळ कसे नाना होये. मंडळ सा व्यवस्थित चला होयो. पर्याय नाव कीर्ती राखले तशी ह्याच्या पुढे राखावई. प्रत्येकाक व्यवस्थित हातभार घालून ती मदत करवई. सगळ्या कुटुंबात लक्ष ठेवयो. याच्यापेक्षा आनंदाने आपली सेवा चाकरी करून घेणे महाराजा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.